नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनाली रामने अतिशय शांतपणे परिस्थितीवर कसा मार्ग काढला आणि त्या बिचारा म्हातारीची कशी योग्यरित्या सुटका केली हे ऐकले. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण एकमेकांवर दोषारोप करून कुणाचेच भले होत नाही आणि आपली चूक कबूल करून त्यावर सुधारणा केली तर ते जास्त चांगले असते. हे तेनालीराम अगदी सहजरित्या कसे पटवून देतो ही गोष्ट आपण ऐकणार आहोत. गोष्ट मांजराचा कुठला पाय आगीला जबाबदार. एकदा चौघा मित्रांनी ठरवलं कापसाचा व्यापार करायचा. जे काही नुकसान होईल ते चौघांनी सारखं वाटून घ्यायचं. झालं. त्या चौघांनी बाहेर गावाहून कापसाच्या गासड्या मागवल्या आणि एक मोठी वखार भाड्याने घेऊन तिच्यात त्या साऱ्या बंदोबस्तानं ठेवल्या. या वखारीत होते खूप उंदीर. सारी वखार आपलीच अशा तऱ्हेने ते तिथं राहत होते. तिथली कुठलीही वस्तू त्यांनी चाखली नव्हती असं मुळीच झालं नव्हतं. त्यामुळेच कापसाच्या गासड्या तिथे येऊन पडताच त्या उंदरांनी त्यांच्यावर हल्ला चढवला आणि दुसऱ्याच दिवशी ते कापूस व्यापारी येऊन पाहतात तो त्यांना दिसलं सारा कापूसच कापूस पेरला होता. त्या चौघांनी ठरवलं कापसाच्या धंद्यात पैसे मिळवायचा असेल तर उंदरांचा नायनाट केला पाहिजे आणि उंदराचा नाश करायचा तर मांजर पाळायला पाहिजे. अखेर त्या चौघांनी ठरवलं मांजर पाळायची आणि त्याचा जो काही खर्च येईल तो सगळा सारखा वाटून घ्यायचा. पण एखाद्या गोष्टीवरती पैसा खर्च केला तर ती वस्तू आपल्याकडे यायला हवी. इथं ती होती मांजर. मांजराचे चार भाग करून ते वाटून घेणं शक्य नव्हतं. म्हणून मग त्या चौघांनी मांजराच्या प्रत्येक पायावर आपला हक्क बजावला. आपापल्या वाटेला आलेल्या पायावर प्रत्येकानं आपापली आभूषणं चढवली. एके दिवशी उंदीर पकडण्यासाठी उंचावरून उडी मारताना त्या मांजराचा पाय दुखावला. ठरल्याप्रमाणे जखमी झालेला पाय ज्याच्या मालकीचा होता त्यानं तात्काळ इलाज केला. पाय कपड्यानं बांधून ठेवण्यात आला. कर्मधर्म संयोगानं दुसऱ्याच दिवशी ते मांजर वखारीत वस्ती करून असलेल्या रखवालदाराच्या चुलीजवळ गेले. तेवढ्यात त्याला एक उंदीर दिसला. ते त्याच्या मागं पळालं. उंदीर पुढं आणि ते मागं. असं करता करता उंदीर चुलीच्या बाजूनं पळाला. मांजरही त्याच्या मागं धावलं. दुर्दैवाने मांजराच्या पायाला बांधलेला कापडाचा तुकडा त्या चुलीला लागला आणि तो पेटला. आपला पाय पेटला हे पाहताच मांजर गडबडलं आणि सैरावैरा पळू लागलं. परिणामी वखारीतल्या कापसाच्या गासंडीला आग लागली.
हा हा म्हणता आग सर्वत्र पसरली आणि बघता बघता सारी वखार जळून खाक झाली. त्या चौघा मित्रांचे जबरदस्त नुकसान झाले. आणि आता पुढे काय करायचं याचा खल करण्याकरता ते सारे एकत्र आले. तेव्हा मात्र मांजराच्या ज्या पायामुळं हा अपघात ओढवला होता त्या पायाच्या मालकालाच इतर तिघा भागीदारांनी घडलेल्या नुकसानीबाबत जबाबदार धरले. ते त्याला म्हणाले, तूच या साऱ्या नाशाला कारण आहेस, तेव्हा तूच आम्हाला नुकसान भरपाई दे. तो भागीदार म्हणाला, पण आपण तर ठरवलं होतं की व्यापारात जो नफा नुकसान होईल ते आपण चौघांना सारखे वाटून घ्यायचं. मग तुम्ही सारे मला एकट्याला जबाबदार धरून माझ्याकडनं कसली नुकसान भरपाई मागता? यात माझी काय चूक? ते तिघं म्हणाले, ते काही नाही, तुला सोडणार नाही आम्ही. मांजराच्या दुखावलेल्या पायाचा तूच मालक आहेस, त्यामुळं कसंही करून नुकसान भरपाई द्यायला हवीस. पहिल्याने हे स्वच्छ नाकबूल केलं. तेव्हा त्या तिघांनी त्याच्यावर दावा लावला आणि मग हे सारं प्रकरण राजानं तेनालीरामकडे सोपवलं निवाडा करण्यासाठी. तेनालीरामने त्या चौघांचे म्हणणं नीट ऐकून घेतलं आणि आगीची संपूर्ण नुकसान भरपाई चौथ्याकडे मागणाऱ्या त्या तिघांना विचारलं, आग कशामुळे लागली असं तुम्हाला म्हणायचंय? मांजराचा पाय पेटल्यामुळे आग लागली. त्या तिघात जो सर्वात मोठा होता त्यानं उत्तर दिलं, आग लागली ती पाय पेटल्यामुळे मांजर सैरावैरा धावू लागलं म्हणून. तेनालीरामने विचारलं. दुसऱ्या भागीदाराने विचारलं, म्हणजे काय? तेनालीराम स्पष्टीकरण करू लागला, म्हणजे असं, मांजराच्या पायाला प्रथम इजा झाली, त्या पायाचा मालक म्हणून आपुलकीनं त्याच्यावर मलमपट्टी केली. जखमेला बांधलेली पट्टी पेटल्यामुळे मांजर इकडे तिकडे धावू लागलं, होय ना? अगदी बरोबर. मांजर उड्या मारू लागलं म्हणून आग लागली, होय ना? अगदी बरोबर. तेनालीराम पुढे म्हणाला, आता तुम्ही सांगा, त्या पायानं त्याला उडी मारता आली असती का? त्या पायानं त्यानं उडी कशी मारली असती? मोठा भागीदार म्हणाला, तो तर दुखावला आहे, शिवाय भाजलाही आहे. म्हणजेच मग मांजरानं बाकीच्या तीन पायांनी उड्या मारल्या. हो, बाकीच्या तीन पायांनीच उड्या मारल्या. तर मग आता तुमच्याच बोलण्यावरून सिद्ध होतंय, तेनालीरामने निकाल दिला. मांजराच्या ज्या पायाला इजा झाली होती आणि ज्या पायाला बांधलेली पट्टी पेटली होती तो पाय आग पसरवायला जबाबदार नाही. तुम्हीच आता कबूल केलं की त्या पायानं मांजराला उडीच मारता आली नसती. म्हणजेच बाकीचे तीन पायच आग पसरवायला जबाबदार आहेत आणि त्या तीन पायांचे मालक तुम्ही तिघं आहात. मांजराचा जखमी झालेला पाय पेटला ही गोष्ट खरी, पण आग फैलावली ती बाकीच्या तीन पायांमुळे.
अर्थातच आग पसरवून कापसाच्या गासंडीचं जे नुकसान झालं त्याला चौथा भागीदार तो आरोपी नाही. म्हणून मी असं फरमावतो की तुम्ही तिघं त्या शाबूत पायाचे मालक असल्यामुळे तुम्हीच मांजराच्या त्या जायबंदी पायाच्या मालकाला नुकसान भरपाई द्यावी. बिचारे ते तिघे तेनालीरामने त्यांचा डाव त्यांच्यावरच उलटवल्यामुळे अगदी शर्मिंद झाले. आपल्या चौथ्या भागीदाराला नुकसान भरपाई देण्याशिवाय त्यांना गत्यंतर उरला नाही. राजाच्या कानी ही सारी हकीकत गेली तेव्हा त्याला तेनालीरामचा फार अभिमान वाटला. ही गोष्ट बाकीच्या गोष्टींपेक्षा खूप वेगळी आहे. खरं तर चौघांनी मिळून एकत्र हा व्यवसाय करायचा असं ठरवलं होते, पण जेव्हा त्या मांजरीबरोबर चुकीचं घडते तेव्हा ते चौघे एकमेकांशीच भांडत बसतात आणि त्या भांडणात ते इतके मग्न होतात की आपण एक व्यवसाय सुरू केला आहे हे ते विसरूनच जातात आणि त्यांच्या भांडणामुळे त्यांच्या कापसाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. हे सर्व जाणून घेतल्यावर तेनालीराम अत्यंत चातुर्याने याच्यावर उपाय काढतात. त्या तिन्ही मित्रांनाही चांगला धडा शिकवतात आणि त्या तिघांचाही चौथ्या मित्राला फसवण्याचा डाव ते त्या तिघांवरतीच उलटवतात. या गोष्टीतून आपण हे शिकलो की भांडण करून कोणाचेच भलं होत नाही. त्यापेक्षा आपण एखादी कृती का चालू केली आहे हे ध्यानात ठेवून वागलो तर त्याचा फायदा आपल्यालाच होतो. पुढील भागात आपण तेनालीरामची कर्तबगारी आणि प्रसंगावधानाची गोष्ट ऐकणार आहोत. तसेच तेनालीरामने चातुर्याने लोकांच्या भांड्यांची कशी विल्हेवाट लावली आणि त्यांच्या भांड्यांना खरंच पिल्ले झाली का ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.